संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. वाळवा येथील मारुती मंदिर पुलावर पाणी, पुराच्या भीतीने नागरिक धास्तावले. कोयना धरणातून 95,300 क्युसेसने पाणी सोडलं जात असल्यामुळे वाळवा आणि परिसरात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. मंगळवारी 4 वाजता हाळभागाकडे जाणारा छोटा पूल पाण्याखाली गेला असून अनेक ठिकाणी पाणी घरात आणि रस्त्यावर शिरल्याने पूरस्थिती निर्माण झाली. वाहतूक ठप्प आणि परिसराचा संपर्क तुटला. वाळव्यातील बिरोबा आणि खंडोबा मंदिराच्या परिसरातील कैकाडी वडर गल्लीमध्ये पाणी शिरलं आहे. कोट भागावरील मारुती मंदिराच्या जवळ असलेल्या जुन्या फरशी पुलालाही पाणी टेकलं आहे. त्याचप्रमाणे कोट भागावरील तासगाव रस्त्यावर पाणी आल्याने छोटा पूलही पाण्याखाली गेलाय, ज्यामुळे या भागाचा संपर्क तुटलाय. मंगळवार दुपारपासून पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. बुधवार दुपारपर्यंत सुमारे 10 फुटांनी पाणी वाढलं असून महापुराची शक्यता दिसत असल्याने लोकांच्या मनात चिंतेचं वातावरण आहे. या परिस्थितीवर आष्टा येथील अपर तहसीलदार रामकृष्ण लिंबारे लक्ष ठेवून आहेत. त्यांनी गेल्या 2 दिवसापासून वाळवा परिसराला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. त्यांनी ग्रामस्थांना आवश्यक त्या सूचना दिल्या असून स्थानिक ग्रामपंचायत सरपंच, मंडल अधिकारी, तलाठी आणि ग्रामसेवक यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी सतर्क झाले आहेत. तहसीलदार लिंबारे यांनी सांगितलं की जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी प्रशासन योग्य त्या उपाययोजना करत आहे.